सुरेश धसला काय वाटतंय त्याला मला काय त्याच्याशी घेणं देणं नाहीये. मी ह्या सरकारमध्ये भाजपच्या बरोबर भाजपच्या वरिष्ठ नेत्यांशी मी चर्चा करत असतो.
आणि अजित दादांच्या बद्दल मी काय बोलणार? मी छोटा माणूस आहे ना. अजित दादा 7 वेळा उपमुख्यमंत्री आहे. मी 2.75 तालुक्याचा आमदार आहे. मी गरीब माणूस आहे.
त्याच्यावर आम्ही निर्णय घेताना आम्ही प्रमुख लोक बसतो आणि निर्णय घेत असतो. असं वेगवेगळ्या पक्षातले खालचे कार्यकर्ते बोलायला लागले तर त्याला काही अंतच राहणार नाही.
हे अजित दादांना विचारा, आम्ही कोण? अरे 2.75 तालुक्याचा आमदार आहे मी, किरकोळ माणूस आहे.
ठीक आहे, माझी गोष्ट वेगळी आहे. माझ्या त्यावेळेस जे काही घटना घडलेली होती ते बघितल्यानंतर मला ते असह्य झालं म्हणून मी ते राजीनामा दिला. आता चौकशा चालू आहे, तर चौकशीमध्ये मी पुन्हा पुन्हा तुम्हाला सांगतोय, दोषी तरी त्याला पाठीशी घातलं जाणार नाही, कारवाई केलीच जाईल.
मी राजीनाम्याची मागणीच केली नाही ना. अहो मी नाही, प्रकाश सोळंकेंनी मागणी केली. राष्ट्रवादी मोर्चे जे निघतायत मोर्चेकरी मागणी करतायत. मी कुठं मागणी केली अजून? मी अजून धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी केली नाही.
त्याच्या संदर्भामध्ये जे भूमिका असेल ते अमित शहा आम्हाला सांगतील भाजपची, आम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब सांगतील, आम्हाला चंद्रशेखर बावनकुळे साहेब सांगतील, आम्हाला नड्डाजी सांगतील. हे बरोबर आहे ना?
तर माझ्या मतदारसंघामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय येत्या 5 तारखेला येत आहे. त्याच्याबद्दलचं कन्फर्मेशन आता साहेबांनी मला दिलं. मच्छिंद्रनाथ देवस्थान आणि जवळपास सुधारित प्रशासकीय मान्यतेसह 2800 कोटी रुपयाचा एक प्रकल्प माझ्या मतदारसंघामध्ये खुंटेफळ आणि शिंपोरा त्याच्या कार्यक्रमासंदर्भात साहेब येणार आहेत. त्याचं कन्फर्मेशन आम्ही आज घेतलं आणि त्याचबरोबर बाकीच्या काही गोष्टी मी या ठिकाणी साहेबांशी चर्चा केल्या आहेत आणि निश्चितपणे त्याचे पत्रही दिले. त्याच्यामधलं एक पहिलं आहे, परळी तालुक्यातील बर्दापूर, परळी ग्रामीण, परळी संभाजीनगर आणि शिरसाळा. तुम्ही बोलत असले थांबरा, या बाजूला होणार बा. शिरसाळा पोलीस स्टेशन, या पोलीस स्टेशनमध्ये 10 ते 17 वर्षापासून सतत त्याच ठिकाणी एका ठिकाणी राहणाऱ्या पोलिसांच्या बीड जिल्ह्याच्या बाहेर बदल्या कराव्या. एक. दुसरं, वाल्मिक कराड यांना फरार होण्यासाठी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केलेले ते सगळे लोक, त्याचे नंबर, त्याचे पुरावेसह कागदपत्र आम्ही पोलिसांच्याकडे दिलेले, ते सगळे सह आरोपी याच्यामध्ये झाले पाहिजे. त्याच्यानंतर परळी नगरपालिका स्पेशल ऑडिट त्या ठिकाणी व्हावं. मी काल ऑडिट आलो होतो, परंतु स्पेशल ऑडिट व्हावं, कारण एका एका व्यक्तीच्या नावावर 46-46 कोटी रुपये उचलले. अरे कोण बोलतोय? 46-46 कोटी रुपयाची बिलं विष्णू चाटेसारखा जो आरोपी आहे त्याच्या नावावरती उचलली गेलेली आहे.